हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या सर्व गोड ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आज आले आमच्याकडे पाहुणे, माझे भाचे, माझ्या भाच्याची मिसेस म्हणजे माझी सूनबाई आणि माझी नणद. तर ते आमच्याकडे आलेले आहेत. तर आमचा असा प्लॅन ठरला की आता सर्व एकत्र आलो आहोत आपण, तर चला जाऊया कुठंतरी फिरायला. तर मैत्रिणींनो, मी चालले आहे थेऊर येथे म्हाळसादेवी म्हणजेच म्हातारी आई या मंदिरात. तर मी असं ऐकलेलं आहे की म्हाळसादेवी म्हणजेच म्हातारी आई लोणी काळभोर इथून चालत आलेल्या इथं थेऊरपर्यंत आणि इथं समाधी घेतलेली त्यांनी, असं मी ऐकलेलं. आत्ता आम्ही आलो आहोत देवीचे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकतात, खूप छान आहे मंदिर. सगळीकडे बघा किती छान झाडं आहेत. इथं कार्यक्रम पण होतात की जसं की कुणाचं लग्न वगैरे, देवीचे जागरण गोंधळ, श्री म्हातारी आई देवीचे उरूस वगैरे, इथं खूप भरपूर कार्यक्रम होतात. आता मी चालले आहे देवीचे दर्शन करायला. तुम्ही बघू शकतात. तर मंदिर बघा किती सुंदर आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला देवीचे दर्शन तर मी करवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर समोरच बघा किती छान दोन हत्ती आहे. नंतर खाली तुम्ही कासव बघू शकता. नंतर पुढे बघा सिंह आहे. वरती बघा किती छान मस्त डेकोरेट केलेलं आहे कलर वगैरे देऊन. तसंच थोडंसं पुढे गेल्यावरती इथं बघा होम वगैरे करतात. मी तुम्हाला आता देवीची प्रतिमा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान सुंदर आहे बघा, किती प्रसन्न आहे, किती प्रसन्न वाटतं इथं. खूप एकदम छानपैकी शांत वातावरण, खूप छान वाटतंय आत आल्यावरती. तर देवीचं दर्शन केल्यावरती तर खूप सुंदर म्हणजे नाही का असं मनाला एकदम बघितल्या बघितल्या डोळ्यांना वगैरे असं एकदम खूप छान असं भारी वाटलं. आता देवीची पूजा वगैरे नमस्कार वगैरे करून घेतला मी छानपैकी. गर्दी नव्हती आज, त्याच्यामुळे खूप व्यवस्थित दर्शनसुद्धा झाले आमचे सर्वांचे. आम्ही सगळ्यांनी पाया वगैरे पडले आणि आता आम्ही आलो आता बाहेर. तर बघू शकतात बाहेर किती मोठा घंटा आहे, बघू शकतात तुम्ही मैत्रिणींना. तसंच इथं खूप मोठी नदी पण आहे. आता आता आपण जाऊया नदीकडे. तुम्ही बघू शकतात किती छान नदी वगैरे आहे.
तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो, इथं खूप छान नजारा आहे, खूप छान दिसतेत मस्त सगळीकडे. तर मी असं ऐकलेलं आहे की खूप वर्षापूर्वी म्हणजे प्राचीन काळामध्ये की इथं कार्यक्रम वगैरे करायचे झाले तर मग होम वगैरे करायचं झालं तर इथं जेव्हा महाप्रसादाचा कार्यक्रम केला जायचा तेव्हा या नदीतून पितळ्याची तांब्याची भांडी प्रकट व्हायची. होम वगैरे करून झाल्यावरती, म्हणजे आदल्या दिवशी होम वगैरे करायचं आणि दुसऱ्या दिवशी ती भांडी प्रकट व्हायची, महाप्रसादाचा कार्यक्रम करायचे त्यात तेव्हा. आणि नंतर परत कार्यक्रम वगैरे झाला, सर्व झालं की ती भांडी परत नदीत सोडली जात होती. आणि म्हणजे परत पुढच्या वर्षी काय कार्यक्रम करायचा झाला तर परत ती म्हणजे आदल्या दिवशी होम करायचं आणि दुसऱ्या दिवशी ती भांडी प्रकट व्हायची. म्हणजे ज्या दिवशी या महाप्रसादाचा कार्यक्रम असायचा त्याच्याच म्हणजे प्रसाद बनवायच्या आधी ती भांडी प्रकट होत होती, असं मी ऐकलेलं, असं ऐकलेलं मी. तर तुम्ही बघू शकतात नदी बघा किती छान दिसते. तर आम्ही तिथं बसलो मस्त, पाणी वगैरे थोडंसं खेळलं. तिथं तुम्ही आजूबाजूला बघू शकतात बघा, बोटिंग पण आहे. त्या बोटिंगमध्ये आम्ही चढलो, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आमची ट्रिप झाली आणि आम्ही आलो घरी, परत घरी यायला निघालो. मग परत आम्ही घरी आलो छानपैकी मस्त रस्त्याने एन्जॉय करत करत आलो, मस्त गप्पा गोष्टी मारत वगैरे. नंतर आम्ही घरी आल्यावरती छानपैकी स्वयंपाक वगैरे केला मस्त आमच्या खानदेशी पद्धतीने. म्हणजे आमच्या खानदेशीमध्ये शेवभाजी खूप प्रसन्न आहे, तर मग आम्ही त्या पद्धतीने मस्त छान शेवभाजी वगैरे केली. मस्त सर्व एकत्र जेवणाला वगैरे बसलो. छान वाटलं, सगळे एकत्र असले की खूप छान पण वाटतं, जेवण पण छान जातं. अशी आमची ट्रिप झाली मैत्रिणींनो. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.